आंध्रा धरणाचे पाणी कर्जत तालुक्यातून वाहताना उल्हास नदीमधून ठाणे जिल्ह्यात जाते. धरणाचे पाणी पेज नदीमधून आणि नंतर उल्हास नदीमधून वाहत जाते. त्यामुळे कर्जत शहराच्या मधून वाहणारी उल्हास नदीमध्ये सांडपाणी वाहत जाते आणि त्यामुळे ही नदी प्रदूषित होते. त्याचा फटका जानेवारी महिन्यापासून बसण्यास सुरुवात होतीये आणि आता उल्हास नदीचे पाणी हिरवेगार बनले आहे. दरम्यान पाण्यावर बसणारा हिरवा तवंग दिसून येतोय. त्याचा परिणाम त्या पाण्याला खाज येत असून त्या दूषित पाण्यामुळे आजार होण्याची शक्यता बळावली आहे. सध्या पाण्यात दिसणारे हिरवे तवंग यामुळे पाण्यात उतरण्याची हिंमत सर्वसामान्य लोक करत नाहीत. त्याचे कारण म्हणजे त्या हिरव्या पाण्याला चिकटपणा असून त्याचा परिणाम अंगावर खाज येण्यास होत असतो. हिरवेगार तवंग बघून उल्हास नदी प्रदूषित झाली असल्याचा निष्कर्ष निघतोय. त्याचवेळी पर्यावरणप्रेमी आणि उल्हास नदी जलसंवर्धन समिती यांच्याकडून देखील या तवंगडेबाबत विचारविनिमय सुरू झाला आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.